नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत सोलापूर बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अंदाजे आवक सोळाशे तीस, कमीत कमी दर दोनशे, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये, सरासरी पंधराशे रुपये. नागपूर बाजार समिती पंधराशे ते दोन हजार, सरासरी अठराशे पंच्याहत्तर रुपये. अहिल्यानगर उन्हाळी कांदा बाजारभाव सत्तेचाळीस हजार सहाशे पंचावन्न प्रति क्विंटल आवक आणि कमीत कमी दर दोनशे ते सोळाशे, सरासरी एक हजार. येवला उन्हाळी कांदा बाजारभाव दोनशे ते चौदाशे सत्तर, सरासरी नऊशे रुपये. येवला अंदरसूल शंभर ते एक हजार पंचावन्न, सरासरी आठशे पस्तीस रुपये. नाशिक दोनशे ते तेराशे अकरा, सरासरी आठशे पन्नास. लासलगाव पाचशे ते चौदाशे सत्तर, सरासरी एक हजार ऐंशी. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजारभाव सात हजार सातशे पंचावन्नची अंदाजे आवक, कमीत कमी दर चारशे, जास्तीत जास्त दर बाराशे, सरासरी एक हजार. लासलगाव विंचूर चारशे ते तेराशे बत्तीस, सरासरी एक हजार तीस. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नाही, जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार भावाचे सगळ्यात अगोदर अपडेट मिळतील. तुम्ही देखील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अप टाकल्याचा नोटिफिकेशनवरती मिळेल. तसेच चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.